shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा 10 जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणून या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर ती कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, 5 फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल.
मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीचे कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. म्हणजे तुम्ही सकाळी जास्तीत जास्त 12 वाजायच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करून माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगतं. पण आता दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा करणं शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड निवास करते. जर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, ज्यामुळे आज तुमच्या जीवनामध्ये कर्ज हे निर्माण झालं असेल, तर लक्ष्मी प्राप्ती करता, कर्ज मुक्ती करता, इच्छापूर्ती करता प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्या घराचा जो उंबरठा असतो तो माता लक्ष्मीचं निवासस्थान मानलं जातं. vastushastra त उंबरठ्याला खूप महत्त्व आहे. उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर जात नाही, तसेच वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. असे मानले जाते की उंबरठा मजबूत असेल तर कुटुंबात मतभेद किंवा भांडणही होत नाही. आणि घरामध्ये जर उंबरठा असेल तरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करते. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी जी पण चांगली गोष्ट आहे किंवा वाईट गोष्ट ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच प्रवेश करत असते. आणि जर आपल्या घरामध्ये आपल्या उंबरठा असेल तर कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः सांगितलं आहे की आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये 7 वेळा माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि ती आपल्या उंबरठ्यामधूनच प्रवेश करत असते. म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आपल्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक कळश घ्यायचा आहे. कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. आता त्या कळशामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची, थोडंसं गोमूत्र टाकायचं किंवा गंगाजल टाकलं तरीही चालणार आहे. आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं आहे.
असं हे जल आपल्या उंबरठ्यावर, त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी प्रवेश करत नाही. आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडा घेऊन पुसून टाकायचं आहे. आता ही जी उंबरठ्याची सेवा आहे ती स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतो, कारण उंबरठ्याला मर्यादा पुरुषोत्तम असं म्हटलं जातं. या नावामध्येच मर्यादा म्हणजे स्त्री तत्व आणि पुरुषोत्तम म्हणजे पुरुष तत्व. तर या दोन्ही तत्वांमुळे स्त्री पुरुष दोन्हीही उंबरठ्याची पूजाही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. हळदमध्ये गोमूत्र टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर गुलाबजल सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि अशी ही पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. हळद ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि जेव्हा असं हे हळदीचं लेपन आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या पंतीमध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. आता या पंतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेलसुद्धा टाकू शकतात. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर चणा डाळ म्हणजे ज्याला हरभऱ्याची डाळ म्हणतात ती सुद्धा ठेवायची आहे. हरभऱ्याची डाळ जी आहे तिला श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं आणि त्या डाळीवर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही जी प्लेट आपण तयार केलेली आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आपल्याला बाहेर लावायची आहे, म्हणजे ही प्लेट ठेवायची आहे. तर जेव्हा तुम्ही बाहेरनं आतमध्ये येतात तर तुमची जी उजवी साईड आहे तिथे आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कोणताही उपाय किंवा सेवा दिवा प्रज्वलित करून करतो तर ती सेवा देवांपर्यंत दिवा पोचवण्याची काम हे करत असतो. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आणि कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि ह्या गंधाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचं प्रतीक हे काढायचं आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे देवी लक्ष्मीची 8 रूपे. ती 8 रूपे म्हणजे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी आणि विजयलक्ष्मी. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या कुंकवामध्ये आपल्याला बोट बुडवायचं आहे आणि एक रेष जी आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे आपल्या उंबरठ्यावर ओढायचं आहे आणि बोलायचं आहे आदिलक्ष्मी. आदिलक्ष्मी ही हे जे रूप आहे ते माता लक्ष्मीचं रूप, मूळ रूप आहे. दुसरं बोट आपल्याला गंधामध्ये ओढायचं आहे आणि पुन्हा आपल्या उंबरठ्यावर रेषी ओढायची आणि बोलायचं आहे धनलक्ष्मी ही रूप धन आणि संपत्तीचे प्रतीक आहे. तिसरं बोट ओढायचं आणि आपल्याला बोलायचं आहे धान्यलक्ष्मी हे रूप अन्नाची समृद्धीचे प्रतीक आहे. चौथं बोट आपल्याला ओढायचं आणि म्हणायचं आहे गजलक्ष्मी हे रूप मोठं यश आणि प्रसिद्धीचे प्रतीक आहे. पाचवं बोट आपल्याला ओढायचं आणि म्हणायचं आहे संतान लक्ष्मी हे रूप संतान आणि कुटुंबाचे प्रतीक आहे. सहावं बोट ओढायचं आणि म्हणायचं आहे वीरलक्ष्मी हे रूप धैर्य आणि शूरपणेचे प्रतीक आहे. सातवं बोट ओढायचं आणि म्हणायचं आहे भाग्यलक्ष्मी हे रूप भाग्य आणि चांगली नशिबाचे प्रतीक आहे. आठवं बोट ओढायचं आणि म्हणायचं आहे विजयलक्ष्मी हे रूप विजय आणि यशाचे प्रतीक आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित करा. त्यामध्ये आपल्याला 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आणि जेव्हा आपण कुंकवापासून आपल्या उंबरठ्यावर स्वास्तिक काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रह दोषांपासून मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. तसेच आपल्या घरामध्ये असणारा जो वास्तुदोष आहे तो दूर होतो आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा होते. आता या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर जे अष्टलक्ष्मीचे आपण प्रतीक काढलेले त्यांना सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या आयुष्याचं सोनं हे झालेलं आहे. तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे, ज्यामुळे आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.